त्यांचं अ, त्या दिवशी जे भाषण झालं ते मी ऐकलं. अरुण सुरवाळांनी जी आमच्यावर टीका केली, त्यांना मी एक दाखवते की एकोणीसशे एकोणतीसपासून आम्ही या शिरगावचे रहिवासी आहोत. या शिरगावात ह्या शिरगावची मी सून देखील आहे आणि ह्या शिरगावची मी मुलगी देखील आहे. त्यांना कदाचित ही माहिती नसावी. त्यांनी पहिले अ, आमच्याबद्दल आमच्यावर टीका करायच्या आधी अ, ही माहिती घ्या. मला असं वाटतंय की अरुण सुरवाळांचा आमच्याबद्दलचा अभ्यास थोडा कच्चा आहे. त्यांनी पहिले आमची माहिती घ्या आणि मग आमच्यावर टीका करा. आणि अ, हे जे जम्पिंग तुम्ही बोलतायत, ह्या शिरगावात जे धारवे आहेत त्यांनी त्यांना विचारावं की तुम्ही स्थानिक आहात की तुम्ही बाहेरून आलेले आहात, कारण त्यांना कदाचित अ, माझं न- नाव माहिती नाही आहे. माझं नाव अश्विनी समीर धारवे आहे, शिरगावची सून आहे. आणि राहिला प्रश्न अ, माझ्या उमेदवारीचा, तर बाबासाहेबांनी मला संविधानात हा अधिकार दिला आहे आणि अ, गेल्या पंधरा वीस वर्षापासून माझं पूर्ण राऊत कुटुंब ह्या समाजकारणात, या राजकारणात सक्रिय आहे. त्यामुळे मला सल्ले देताना लोकांना दिसेलच जम्पिंग कोण आहे आणि स्थानिक कोण आहे. इथली जनता अ, योग्य तो निर्णय घेईलच.